मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम प्रवेश अधिसूचना दोन हजार पंचवीस सव्वीस ही जारी करण्यात आलेली आहे. त्याचीच सविस्तर माहिती मित्रांनो आपण या ठिकाणी घेऊयात. मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी इयत्ता नववी उत्तीर्ण उमेदवाराकडून विहित नमुन्यात दिनांक चार जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. प्रवेश अर्ज व माहिती पुस्तिका प्राचार्य कृषी तंत्र विद्यालय परभणी व छत्रपती संभाजीनगर येथे सशुल्क उपलब्ध आहेत. रुपये चारशे खुला प्रवर्ग व रुपये दोनशे मागासवर्ग. संपूर्ण भरलेला अर्ज विहित प्रमाणपत्रांच्या प्रतीसह वरील नमूद केलेल्या विद्यालयात दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत तुम्हाला तिथं दे द्यायचा आहे. अपूर्ण अर्जांचा विचार हा केला जाणार नाही. प्रवेश कार्यक्रम तसेच अर्जासोबत जोडावयाची आवश्यक कागदपत्रे व प्रवेशाबाबतची माहिती प्रवेश माहिती पुस्तिकेत नमूद करण्यात आली आहे. मित्रांनो, सदर प्रवेश अधिसूचना विद्यापीठ संकेतस्थळ W W W dot V N M K V dot A C dot in यावर देखील पाहता येईल. आणि मित्रांनो, ही जी काही माहिती पुस्तिका आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ही सर्व अपडेट मी या ठिकाणी तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यापीठाची लिंक दिली आहे, ॲडमिशनची डायरेक्ट ॲडमिशनचीच लिंक मी या ठिकाणी देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुढील माहिती देखील बघू शकता. ओके.